नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 192 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 292 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 403 क्विंटलची, कमीत कमी दर 3460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4309 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1385 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4337 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4422 रुपये क्विंटल. मंठा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 108 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 950 क्विंटलची, कमीत कमी दर 4051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4476 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 208 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4530 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 351 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल.
मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 478 क्विंटलची, कमीत कमी दर 3311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4265 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4345 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 316 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 980 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 4330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4530 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4362 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1719 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 525 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4053 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4356 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 470 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 156 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 15,229 क्विंटलची, कमीत कमी दर 3714 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 362 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4401 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4535 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4181 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4388 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4401 रुपये क्विंटल.
हिंगोली सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 273 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 5010 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4370 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 276 क्विंटलची, कमीत कमी दर 3895 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4315 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 3940 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4165 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. मांदलगाव सोयाबीन लोकल आवक 882 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल.